Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील प्रत्येक गावातील साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी. ग्रामपंचायतमध्ये आणि विविध ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती निर्मित लहुजी परिवर्तन सेनाचे राज्य अध्यक्ष आणि माननीय श्री रामचंद्रजी मगरे, महासचिव माननीय श्री रवींद्रजी पवार आणि सोशल मीडिया अध्यक्ष माननीय पवनभाऊ सपकाळे, जिल्हाध्यक्ष ईश्वरभाऊ वैराड, तालुका अध्यक्ष देवानंद दोडके असे सर्व पदाधिकारी मिळून यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन जयंती साजरी केली. जामनेर तसेच अशा प्रत्येक गावामध्ये लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली. तसेच लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नाव तुकाराम भाऊ साठे आहे. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे मातंग समाजात झाला. त्यावेळी जातीय भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही. अण्णाभाऊ साठे यांनी 35 कादंबऱ्या आणि 300 वरून जास्त अधिक लघुकथा लिहिल्या. त्यांनी फकीरा, वारणेचा वाघ आणि चिखलातील कमळ यांसारख्या प्रसिद्ध मिनियत कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांची स्मरण करून त्यांचे विचार समाजात शेअर केले जातात आणि प्रत्येक गावात ग्रामपंचायत येथे ग्रामसेवक, सरपंच, सदस्य आणि सर्व समाज मिळवून जयंती साजरी करण्यात आली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.